नमस्कार मैत्रिणींनो, सध्या लग्न सराई सुरू आहे आणि लग्न म्हटलं की नवीन साडी आलीच, पण उन्हाळा चालू असल्यामुळे जड वजनाची काठपदर किंवा डिझायनर साडी नेसायला नको वाटते, पण लग्न समारंभात म्हटलं की एकदम क्लासी लुक देणारी साडी नेसावीशी वाटते. तर मग या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सॉफ्ट सिल्क टिश्यू बनारसी साडी दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सॉफ्ट सिल्क टिश्यू बनारसी साडी ही दिसायला ऑर्गॅन्झा साडीसारखी दिसते, पण ऑर्गॅन्झा साडी जशी नेसल्यानंतर फुगीर दिसते तशी ही साडी फुगीर दिसत नाही, खूपच चोपून बसते. ही साडी गोल्डन कलरमध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळते. या साडीवर सेल्फ शाईन असल्यामुळे साडी दिसायला खूपच सुंदर आणि आकर्षक लुक देते. ही साडी पूर्णपणे प्लेन येते आणि कटवर्कमध्ये काठ पाहायला मिळतो. काठावर मिरर वर्क, थ्रेड वर्कमध्ये केलेले पाहायला मिळते. काठाच्या कलरसारखा ब्लाऊज आपल्याला पाहायला मिळतो. साडी गोल्डन कलरमध्ये असल्यामुळे ब्लाऊज डार्क कलरमध्ये आलेला आहे. Dark red colour, dark blue colour, dark pink colour, black colour अशा कलरमध्ये ब्लाऊज आपल्याला पाहायला मिळतो. ब्लाऊज डार्क कलर आणि साडीचे गोल्डन कलरचे कॉम्बिनेशन खूपच सुंदर आणि क्लासी लुक देते. या साडीला शाईन असल्यामुळे साडी खूपच फॅन्सी लुक देते. जर तुम्हाला नवीन एखादी साडी खरेदी करायची असेल आणि फॅन्सी आणि ॲट्रॅक्टिव्ह लुक हवा असेल तर तुम्ही नक्कीच या साडीचा विचार करू शकता.